आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा एकशे अठरावा भाग असेल. या महिन्याच्या शेवटच्या रविवारी प्रजासत्ताक दिन असल्यामुळे या महिन्यात हा कार्यक्रम आज होत आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती काल जाहीर करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असणार आहे, तर ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्याकडे सहपालकमंत्रीपद सोपवण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांचं, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीड या दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. विदर्भात नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे राहणार असून यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून संजय राठोड, अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, वर्धेचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, तर चंद्रपूरचे पालकमंत्री म्हणून डॉक्टर अशोक उके असतील. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयाच्या पशु आहारशास्त्र विभागातर्फे तसेच पशु आहारशास्त्र संघटना बरेलीच्या संयुक्त विद्यमानं जागतिक पशु आहारशास्त्र परिषद वॅनाकॉन दोन हजार पंचवीस आणि भव्य प्रदर्शनीचं आयोजन महाविद्यालयात दिनांक वीस ते बावीस जानेवारी दरम्यान करण्यात आलं आहे. या परिषदेमध्ये हवामान बदलाचा परिणाम, पशुपोषणात होणारे बदल तसेच उपजीविकेचे साधन म्हणून पशुपालन या विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहेत. आज नागपूर येथे दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली असून विदर्भात हवामान कोरडे असणार असल्याची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तविली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.